आज आपण मस्त वडापाव बनवू. हे बटाटे घेतले इथं उकडा टाकू. कुकर लावून घेऊ आता. स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने बटाटे. कुकरला लावून घेऊ, मस्त शिजून घेऊया. उकडायला टाकू. कुकरला लावून घेतले आता बटाटे आपण. 2-4 शिट्ट्या करायच्या. बेसन पीठ आता भिजवून घेऊ आपण. चिमूटभर खायचा सोडा आणि चवीप्रमाणे मीठ. हे आता थोडं पाणी टाकून टाकून मिक्स करू. चांगलं घ्यायचं. ले पण पातळ आणि ले पण मीडियममध्ये घ्यायचं, असं कोटिंग छान होतं. पुदिना, 1 चमचा धने, आलं, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर हे सगळं आपण बारीक करून घेऊ. त्यात मोहरी, जिरं, कढीपत्ता, मग अशी लसूण, अद्रक, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर ते चांगलं मिक्स करून घेऊ. परतून घ्यायचं तेलामध्ये. तेल सुद्धा थोडंसं, थोडीशी हळद, टाकू. मिक्स करून घेऊ आता. चांगला बटाटा परतून घ्यायचा चांगलं. मसाला एकजीव करायचा सगळा. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आपल्या चवीनुसार.
भरपूर सारी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला, ते पण चांगले मिक्स करून घ्यायचं. आणि भाजी आता छान झाली आहे. ह्याचे आता वडे बनवून घेऊ आपण. सगळी भाजी आहे ताटामध्ये काढते. इथं मस्त वडे थापून झाले ते, हे पाहू शकता. आता आपण तळून घेऊ. टाकून घेऊ, म्हणजे मऊ पडते. वडे तळून घेऊ आता. सोडून गेले पटापट. हे बघा आपले वडे किती छान झाले. बघा आपले वडे हे छान झाले, तर मस्त फ्राय झालेत. आता आपण काढून घेऊ. तळून घेऊ. सगळे वडे आता तळून झाले, बघू शकता कसे वडे झाले. आवडले तर नक्की लाईक करा. कसे वाटले सांगा कमेंट करून.